मी कोणाची कोण लागते, जो जसं मानेल त्याच्या नात्याप्रमाणे जागते. हो, मी बोलते प्राजक्ताने दिलेल्या मुलाखतीबाबत. एक अभिनेत्री, तिला प्रत्येक रसिक आपलं कोणी ना कोणी मानतच असतं आणि तेच प्राजक्ता या मुलाखतीत सांगत आहे.
महाराष्ट्रातल्या प्रत्येकाची कोणी ना कोणीतरी, म्हणजे कोणी मला मुलगी मानतं, कोणी बहीण, कोणी आयडॉल, कोणी बायको म्हणतं सोशल मीडियावर, बायको माझी बायको असे कमेंट्स करतात.
कुणाची बहीण, कुणाची मैत्रीण, कुणाची प्रियसी तर कुणाची बायकोही. पण मग अभिनेत्रीला कधी कधी या इमेजेस ब्रेकही कराव्या लागतात.
पण मी एक अल्टिमेटली माणूस म्हणून एक मी वेगळी व्यक्ती आहे आणि मी कलाकार म्हणून वेगळी आहे. असं वाईट वाटणार हे मला डे वनपासून माहिती होतं की काही ऑडियन्स असा असणार आहे ज्यांना ते जाम नाही.
तेच प्राजक्ताने या रान बाजारमधून केलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरू नये, हो ना?
सुरुवातीपासून मला थोडीशी काळजी हीच होती की प्रेक्षक कसं स्वीकारतील, कारण मी कुठेतरी त्यांच्या मनात एका वेगळ्या भूमिकेत आहे, एक वेगळी इमेज आहे, एक चरित्र अभिनेत्री या झोनमध्ये मी त्यांना दिसली आहे याच्या आधी. पण पुन्हा तेच आहे ना, आपणच उभी केलेली इमेज आपणच मोडीत काढून आपणच वेगळं काहीतरी करावं, कक्षा रुंद राहाव्यात, वैविध्यपूर्णता आणावी आपल्या कामामध्ये, हेच तर काम आहे पुन्हा कलाकाराचं. बॉटम ऑफ the heart मी हे म्हणेन.
तर मी नंदिनी सांगत होती तुम्हाला प्राजक्ता माळीने दिलेला मुलाखतीचा रिव्ह्यू. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. मग तोपर्यंत बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.